आता पाचट व्यवस्थापन करताना आहे ना सर, पाचट व्यवस्थापन मुळात म्हणजे आपल्याला त्याचं एक सेंद्रिय खत करायचंय या उद्देशानं जर पाचट व्यवस्थापन केलं तर त्याचा फायदा चांगल्यापैकी घेता येतो आपल्याला. अं, मुरमाड रान असेल आणि काळवट रान असेल त्यामध्ये हुमणीचा सर्वात जास्त मोठा प्रा-, प्रमाण आढळतं. मग तुम्ही त्याच्यात पाचट ठेवा अथवा ठेवू नका. आणि काही लोकांचं असं म्हणजे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे का पाचटामुळे हुमणीचा खूप मोठा त्रास होतो. जर तुम्ही पाचट व्यवस्थापन जर व्यव-, व्यवस्थित केलं तर तुम्हाला हुमणीचा त्रास होत नाही. आणि हुमणीचा त्रास तुम्ही पाचट ठेवा अगर ठेवू नका, तुम्हाला हा व्हायचा असेल तर होणारच. ह्या दोन वावरात, मुरमाड जमिनीत आणि काळवट जमिनीमध्ये तिथं व्हायचा तो होणारच. त्याचं जर हुमणीचं त्या पद्धतीने जर नियोजन नाही केलं तर तो त्रास सुद्धा तुम्हाला हुमणीचा होतोच. पण पाचट व्यवस्थापन करताना पाचटाची दोन ते तीन इंच तुकडे होते या पद्धतीने पाचटाचे, अं, कुट्टी करायची. आता जे प-, तुम्ही स्क्रीनमध्ये जो यंत्र दाखवले पाचट कुट्टीचं, त्याच कुट्टीनं कुट्टीने यंत्र क-, कुट्टी पाचट कुट्टी गेली तर खूप फायदा होतो. आणि दुसरं जे यंत्र आहे मल्चर टाईप रोटर सारखं, ते फक्त पाचट, पण ते काय करतं का बुडख्या आपल्या ऊसाला मार देतो थोडंसं, बुडख्या, अं, बुडख्याचे जे तोंड आहेत आपले ऊसाची खोड, ते तोंड, अं, चिरण्याचं काम करतं, तिथं तर आपले मोठे नुकसान होते. पण हे जे पा-, यंत्र आहे हे यंत्र पाचट उचलून ते बाहेर म-, कुटी करून ते बाहेर टाकतात आणि ह्या यंत्राचा उपयोग खूप छान होतो. हे पाचट व्यवस्थापन करताना आहे ना काय करायचं, ह्या यंत्रणेच्या वेळेस पाचट व्यवस्थापन करू त्यावेळेस व याचा जो पाचट सगळं आहे ते, अं, आपल्या ऊसाच्या खो-, याच्यावर पडतं, बुंद्यावर पडतं, अं, सरीच्या वरुंब्यावर. आणि त्या वरुंब्यावरचं पाचट आपण सरीत घ्यायचं सगळ्यात पहिले. स-, सरीत पूर्ण सरीवरची सरी साफ करून घ्यायची आणि पूर्ण सरीतलं पाचट खाली सरीत घ्यायचं, वरलं सरीवरचं पाचट सरीत घ्यायचं दाबून. आणि सरीत दाबून घेतल्यानंतर आता तुम्ही जो फोटो दाखवला आहे तो दो-, दोन नंबरचा, अं, सरीचं व्यवस्थापन, आपल्याकडं समजा पाचट गाडाचं यंत्र जर असेल म्हणजे किंवा रेझर असतो आपला, रेझरची आतली पानं निघतात, त्या पद्धतीने जर सरीच्या मापाचं जर ते ऍडजस्ट करून घेतलं तर तुमची तिथं सुद्धा एक, अं, खूप छानपैकी, अं, पाचट गाडलं जातं त्या सरीने. आणि विशेष म्हणजे त्याच्यात बग पण फोडली जाते सरीची, आणि सरीची बग जी फोडली जाते त्यात पाचटावर माती पडल्यामुळं पाचट पण, अं, गाडलं जातं. पण त्याआधी काय करायचं आपण पाचट, पाचट सरीत दाबून घेतलं, सरीत दाबल्यानंतर त्याच्यावर आपल्याला शेणखत आणि दोन्ही सुपरच्या गोण्या आणि एक युरियाची गोण, आणि शेणखतामध्ये आपलं जे जीवाणू भेटतात पाचट कुजवणारे जीवाणू याची शेणखतात मिक्स करून चांगल्यापैकी आणि ते शेणखत त्याच्यावर पांगवायचं. आणि ते पांगवल्यानंतरच आपल्याला सरी सरीची बग फोडायची. आणि बग फोडल्यामुळे काय होईल, जी माती माती त्या माती पाचटावर पडेल आणि पाचट माती आड होऊन जाईल. जोपर्यंत पाचट माती आड होत नाही तोपर्यंत पाचट लवकर कुजत नाही. आणि ह्या पद्धतीने जर केलं तर पाचट शंभर टक्के तुमचं दोन ते अडीच महिन्यामध्ये तुम्हाला जमीन पाचट दिसणार सुद्धा नाही, त्याचं पूर्णपणे खत झालेलं असेल. आणि नंतर तुम्ही शेणखत, कोंबड खत हे जरी नाही टाकलं तरी तुम्हाला हा सेंद्रिय सेंद्रिय खत म्हणून याचा जवळजवळ दोन ते तीन टनाचा वापर, दोन ते तीन टन एकरी माझ्या अंदाजानुसार आपल्याला फुकट भेटतं खत. आणि याचा उपयोग एवढा होतो का याचा सेंद्रिय कर्ब वाढण्या जमिनीचा तुमचा खूप मोठा फायदा होतो ह्या पाचटाचा. आणि अशा पद्धतीने जर पाचट व्यवस्थापन केलं तर तुम्हाला हुमणीचा त्रास होणार नाही. आणि जर पाचट जर राहिलंच तसं काय करतात काय काय शेतकरी फक्त पाचट ठेवतात, त्याच्यावर काय करत नाही, मग ते पुढं पाणी काही काही ठिकाणी पाणी जात नाही, पाण्याला याला अडचण तयार होते, पुढं परत बरंच प्रॉब्लेम आणि पाचट ते पुढचं ऊस तुटेपर्यंत तो पाचटचं मी त्याच्या त्या सरीमध्ये असतं.
उंदीर पण जातात ना त्याला.
म्हणजे ते पाचट आपल्याला उपयोग होत नाही असं नाही, पण त्याचा जास्त म्हणजे त्याच्या खाली राहून काय होतं का ओल तयार राहते आणि त्या ओली खाली आपल्याला जशा उपयुक्त बुरशींचा वाढ होते तशीच हानिकारक बुरशींचा सुद्धा ते पाचटाखाली वाढ होत असते आणि त्याचा परिणाम आपल्या जमिनीवर होतो. आपण पुढं पीक जर करायला गेलो तर त्याचा परिणाम आपल्याला त्या पिकाला, पुढच्या पिकाला, दुसऱ्या पिकाला जर कोणते करू, कांदा असो सोयाबीन असो, त्याचा तो परिणाम आपल्याला दिसून येतो त्या बुरशींचा.
बरोबर आहे. बघा शेतकरी मित्रांनो, डिटेलमध्ये ह्या गोष्टी आहेत की फायदे तोटे महत्वाचे समजले पाहिजेत. करतात का शेतकरी बांधव त्यांनी सांगितल्याप्रमाणे सरांच्या म्हणण्यानुसार, परंतु ते योग्य पद्धत नाही. म्हणजे नुसतीच ठेवणं, ठेवायची म्हणून ठेवणं आणि ते तशीच पडणं, त्याचे तोटे पण आहेत, त्याचे फायदे नाहीयेत आणि तेवढ्या प्रमाणात नाहीये. केलंच आहे तर ते योग्य पद्धतीने, शास्त्रीय पद्धतीने केलं तर नक्कीच तसा प्रकार फायदा होईल.
हो, नक्कीच नक्कीच फायदा होतो.
आणि इथं आपण बघतोय हा नैसर्गिक कीड नियंत्रण करणारे आपल्या फोटोमध्ये उजव्या साईडला दिसत आहेत की जरी आपण तो विषय घेणार जसं सांगितलं.
हो, बगळे.